कैसा हराया? मुंब्र्यातील एमआयएमच्या नगरसेविका सहर शेख अडचणीत, पोलिसांचा मोठा निर्णय. राज्यात महापालिका निवडणुकीची घोषणा झाल्यापासून राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुकांनी आपल्या पक्षाकडून तिकीट मिळालं नाही म्हणून दुसऱ्या पक्षात प्रवेश केला. भाजपमध्ये सर्वात जास्त इन्कमिंग या काळात दिसून आलं. दरम्यान भाजपसह जवळपास सर्व पक्षांनी आपल्या पक्षात नव्यानं प्रवेश केलेल्या अनेक इच्छुकांना ऐनवेळी तिकीट दिलंय. त्यामुळे निष्ठावंतांची नाराजी देखील पाहायला मिळाली. काही पक्षांना या काळात निष्ठावंतांच्या नाराजीचा देखील फटका बसला. मुंबईमध्ये एकीकडे भाजप, शिवसेना शिंदे गट यांची युती महापालिका निवडणुकीच्या मैदानात होती, तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची देखील युती पाहायला मिळाली. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट हे तीनही पक्ष एकत्र आल्याने त्यांच्या पक्षातील अनेक इच्छुकांचा महापालिका निवडणुकीसाठी पत्ता कापला गेला आणि यामध्येच एक नाव होतं ते म्हणजे सहर शेख. सहर शेख यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून तिकीट मिळालं नाही. त्यानंतर त्यांनी एमआयएममध्ये प्रवेश केला. मुंब्रा हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र आव्हाड यांच्याच बालेकिल्ल्यात त्यांना जबरदस्त हादरा देण्याचं काम सहर शेख यांनी केलं आहे. सहर विजयी झाल्यानंतर कैसा हराया असं म्हणत त्यांनी जितेंद्र आव्हाडांना डिवचलं. त्यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. दरम्यान त्यानंतर त्यांनी एक मोठं विधान केलं. मुंब्र्याला हिरवं करायचं आहे अशा आशयाचं ते विधान होतं. आता त्यांच्या या वक्तव्यावरून ते अडचणीत आले आहेत. पोलिसांनी सहर शेख आणि त्यांचे वडील युनिस शेख यांना नोटीस बजावली आहे, ज्यामुळे समाजात असंतोष निर्माण होईल असं भाषण करू नये असं या नोटीसमध्ये पोलिसांनी म्हटलं. तसेच सोशल मीडियावर बोलताना देखील या पद्धतीचे वक्तव्य टाळा असंही पोलिसांनी म्हटलेलं आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 168नुसार मुंब्रा पोलिसांनी ही नोटीस बजावली आहे.
कैसा हराया? <laughs> और सबसे जरूरी बात मैं आपको ये बताऊंगी कि उन लोगों के घमंड की धज्जियां उड़ाई है आपने जिनको लगता था कि हम ताल्लुक के मोहताज हैं, बट वो लोग ये भूल गए कि हम सिर्फ और सिर्फ अल्लाह के मोहताज है, किसी के बाप के मोहताज नहीं है. और ये मुंब्रा ने अल्हम्दुलिल्लाह साबित किया है, स्पेशली 30 नंबर पैनल ने. मैं शुक्रगुजार हूं आप सबकी, जिस तरीके से बढ़ चढ़कर हम सब ने इस बार एमआईएम पार्टी के सभी कैंडिडेट्स को जिता कर लाया है, अल्हम्दुलिल्लाह.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.